नमस्ते आहे माझ्या सगळ्या फ्रेंड्सना. आज मी खूप दिवसांनी लाईव्ह आलेली आहे. घरात थोडा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे मी लाईव्ह येऊ शकली नाही. त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते आणि आज मी लाईव्ह आलेली आहे. तर चला थोडा गप्पा मारूया. कसे आहात तुम्ही सगळे? तुमचा सपोर्ट मला खूप छानपणे मिळतो आहे आणि <clears throat> तुमच्या सपोर्टनी मी 7K complete केलेले आहेत आणि तुमचे त्यासाठी खूप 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 धन्यवाद. असेच तुम्ही मला सपोर्ट कराल ही मी आशा करते आणि तुमच्याकडनं मला सपोर्टची खूप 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 गरज आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करू शकता. माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. मी अशी आशा करते. माझे व्हिडिओ प्लीज लाईक, शेअर आणि माझ्या व्हिडिओना कमेंट्स करा. माझे व्हिडिओ जर आवडले असतील तर, म्हणजे त्यांनी मला एक उत्साह येईल की मी कॉमेडी व्हिडिओ बनवीन, अजून खूप छान छान कॉमेडी व्हिडिओ बनवीन. तर त्यासाठी तुमच्या सपोर्टची मला खूप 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 गरज आहे. Hello hello friends, hello. आज या पटापट लाईव्ह. मला माझ्या चॅनलला तुमच्याकडून सपोर्टची गरज आहे. तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक, शेअर करा.
हॅलो प्रशांत सर, कशा आहात तुम्ही? हॅलो प्रशांत सर. एकदम मस्त. तुम्ही कसे आहात? आज मी खूप दिवसांनी लाईव्ह आलेली आहे. घरात थोडासा कार्यक्रम होता, त्यामुळे मी लाईव्ह येऊ शकले नाही. तुम्ही कसे आहात सगळे? जेवण झालं का तुमचं? सगळ्यांचं जेवलेत का? हॅलो सखाराम सर, कसे आहात? हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तुम्ही सगळे कसे आहात? मी तुमच्याकडून सपोर्टची आशा करते. माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक, शेअर आवडले असेल तर. ओके प्रशांत, कसे आहात? Thank you Sakharam sir. Thank you Sakharam sir, thank you so much. Okay.
अजून जेवण झालं नाहीये. आता लाईव्ह संपल्यानंतर मी जेवणार आहे. तुम्ही सगळे जेवलेत का? प्रशांत, तुम्ही जेवलेत का? जेवण झालं तुमचं? माझे ड्रेसचे मिरर चमकतायत. मी जो ड्रेस घातलेला आहे तो मिरर वर्क आहे, तो तो चमकतोय. मला माझ्या चॅनलचे 10K complete करायचे आहेत. Please reply me back. मी तुमच्या सर्वांकडून माझ्या चॅनलला सपोर्टची आशा करते. मला 10K लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत. सो प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला. हा बोला ना, मी बोलते आहे. बोला प्रशांत सर, सॉरी सखाराम सर बोला. तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज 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 सपोर्ट करा. मला 10K complete करायचे आहेत लवकरात लवकर. सो मी तुमच्याकडनं सपोर्टची आशा करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक, शेअर आणि माझ्या व्हिडिओला प्लीज कमेंट्स करा.
नक्की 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 मी येईन. हॅलो निर्मला गायकवाड मॅडम, कसे आहात तुम्ही? ओके, रुपेश गायकवाड बोलतोय. ओके, हॅलो रुपेश सर, कसे आहात? तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलंय का? प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला खूप छान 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 अशी कमेंट्स करा. प्रशांत सर, तुम्ही कुठे राहता? रुपेश दादा मी ओळखत नाही. कुणाला ओळखत नाही? कुणाला ओळखत नाही? Hi Pankaj sir, hello. Pankaj sir, जेवलेत का तुम्ही? मी माणगाव रायगडमधून बोलते आहे. मी माणगाव रायगड म्हणजे मी माणगावमधली आहे, रायगडमध्ये.
चला तर फ्रेंड, परत भेटूया अशा पुढच्या लाईव्हमध्ये. उद्या मी नक्की लाईव्ह येणार आहे, तर उद्या आपण लाईव्हमध्ये ह्याच टायमाला भेटूया. आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या फ्रेंड्सना पण माझ्या चॅनलची लिंक द्या आणि त्यांना सांगा की मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ लाईक, शेअर आणि प्लीज माझ्या व्हिडिओना जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर नक्की कमेंट्स करा. जेवा Bhosale sir, thank you so much. Good night. Good night friends, bye.